उपवासासाठी आपण केळीचे वेफर्स केलेत बघा. अगदी कमीत कमी वेळामध्ये घरच्या घरीच मार्केटमध्ये जसे मिळतात ना तसेच हे चिप्स बनतात, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी. चला तर मग बनवूया आपण केळीचे वेफर्स. केळीचे वेफर्स बनवण्यासाठी बघा अशा पद्धतीची मी केळी आणलेत बाजारातून, कच्ची असतात, वेफर्सची केळी मिळतात बघा बाजारामध्ये आरामात. आता आपण काय करायचं, मी खिसणी घेतली बघा, आपण चिप्सला जी वापरतो खिसणी ना तीच खिसणी मी इथं वापर केला आहे, त्याच खिसणीचा. आता बघा सर्वात प्रथम काय करायचं, काय दक्षता घ्यायची, तर तेल थोडंसं हाताला लावून घ्यायचं, कारण केळी ही चिवट असतात बघा, चिकट असतात, त्याचा चिक लागू शकतो हाताला, त्याच्यामुळे हाताला तेल लावून घ्यायचं आणि केळी आपण आता अशा पद्धतीने चिरून घेऊया चाकूच्या मदतीनं. आता ह्याच्यावरचं जे साल आहे ना तुम्ही चाकूच्या मदतीनेही काढू शकता, किंवा आपल्याकडे बघा अशा प्रकारचं खिसणी असते बघा छोटीशी, त्यांनीसुद्धा तुम्ही हे वरचे छिलके काढू शकता. हे सगळं मी काढून घेतले, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बाकीचे सुद्धा आपण काढून घेऊया. एका वेळेस 2 ते 3च काढून घ्यायचे बघा, जास्त नाही काढून घ्यायचे. अर्धी वाटी पाणी घेतले मी, 1 चमचा मीठ टाकले त्याच्यामध्ये आणि सगळं हे आपण मिक्स करून घेऊया मीठ पाण्यामध्ये. आता तेल ठेवले बघा कढईमध्ये तापायला, तेल चांगलं आपलं कडकडीत तापून घ्यायचं आहे. तेल चांगलं कडकडीत तापून झालं की अशा पद्धतीनं आपल्याला बघा खिसणी पकडायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे वेफर्स केळीचे खिसून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीने खूप मस्त होतात बघा हे केळीचे वेफर्स. मी सगळे करून घेतलेत बघा. आता आपल्याला गॅस मीडियम करून घ्यायचा आहे आणि जे आपण पाणी तयार करून घेतलं होतं बघा मिठाचं पाणी, त्याच्यामधला 1 चमचा ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे त्याच्यावरती केळीच्या वेफर्सच्या वरती. यामुळं काय होईल की आपले वेफर्स एकदम मस्तपैकी असे कुरकुरीतही होतील. थोडंसं बघा पाणी टाकल्यामुळं काय होईल, थोडेसे बुडबुडे येतील, पण ते आरामात नंतर थांबून जातील बघा. आणि अशा पद्धतीने बघा सगळं एकदम थंड झालं की मगच चिप्स आपल्याला काढायचेत, कारण तेलातलं पाणी थंड झालं की मगच काढायचेत. अशाच पद्धतीने दुसरीसुद्धा केळी आपण बघा खिसून घेऊया आणि त्याच्यामध्ये त्याच पद्धतीने पाणी, मिठाचं पाणी घालून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचेत बघा. आता केळी फ्राय करताना बघा मीडियम गॅसवरच फ्राय करायचे, तरच ती कुरकुरीत अशी होतात. चिप्स करून झाले की त्याच्यावरती बघा लाल तिखट भुरभुरायचे आपल्याला थोडंसं.
सगळे चिप्स मी करून घेतलेत बघा, बघू शकताय तुम्ही. अजिबात जास्त वेळ लागत नाही, फक्त भाजण्यासाठीच वेळ लागतो. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले हे चिप्स बनलेले आहेत. केळीचे चिप्स म्हणू शकतो किंवा वेफर्स तुम्ही याला म्हणू शकता. बाजारातून आणण्यापेक्षा बघा घरच्या घरीच एवढे मोठे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तर बघा, आवडली का तुम्हाला ही माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.